नमस्कार, मी रोहिणी, रोहिणीज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण एकदम कमी मसाले वापरून गावरान पद्धतीने चिकन रस्सा कसा बनवायचा ते पाहणार आहोत. तर एकदम मस्त अशी ही भाजी बनवून तयार होते. तर मस्त असा चिकन रस्सा बनवण्यासाठी आपल्याला मसाले काय लागणार आहेत ते पाहायचे आहे. तर इथे मी अशा पद्धतीने मसाले घेतलेले आहेत. इथे कोथिंबीर स्वच्छ धुवून कट करून घेतलेली आहे, कांदा पण बारीक कट करून घेतलेला आहे आणि नंतर सुकं खोबरं, दाळवं, अद्रक आणि लसूणही घेतलेला आहे. याला बारीक एकदम वाटून घ्यायचं आहे आपल्याला. तर एकदम कमी मसाल्यामध्ये आणि सोप्या पद्धतीने, जास्त मसाले पण मी इथे वापरले नाहीत, अशा पद्धतीने आपण ही आजची भाजी बनवतोय. तर इथे पाहू शकता अशा पद्धतीने मी मसाला वाटून घेतलेला आहे. तर इथे चिकनची रस्सा भाजी बनवण्यासाठी 1 किलो या प्रमाणामध्ये मी चिकन घेतलेलं आहे. आता आपण फोडणी घालून घेऊया. पातेल्यामध्ये मी 2 पळी तेल घालून घेतलं. त्याच्यामध्ये आपल्याला बारीक कट करून घेतलेला कांदा घालून घ्यायचा आहे आणि कांदा घातल्यानंतर त्याच्यासोबत आपण इथे बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर पण घालून घेतोय. आता हे कोथिंबीर आणि कांदा आपल्याला छान तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. कांद्याला आपल्या सोनेरी रंग येईपर्यंत याला परतून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचा पूर्णपणे कच्चेपणा निघून जातो. तर उद्या रविवार आहे आणि रविवारच्या दिवशी सुट्टी दिवशी आपण चिकनचा बेत नक्कीच करतो. तर अशा पद्धतीने तुम्ही ही रस्सा भाजी बनवून पहा. आता इथे मी बारीक वाटून घेतलेला मसाला तो घालून घेते आणि आपल्याला हा पूर्ण मसाला नाही घालून घ्यायचा, आपण जेवढा वाटून घेतला त्याच्यातला अर्धाच मसाला आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे, कारण आपण सुरुवातीला सपक मिठाची आपण भाजी बनवून घेतोय. अगोदर याला या मसाल्यामध्ये चिकनला छान शिजवून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला परत एकदा याला फोडणी घालायची आहे. तर इथे मी हळद घालून घेतली, चवीपुरतं मीठ घालून घेतलं. आता याच्यामध्ये आपल्याला हे चिकन घालून घ्यायचं आहे. इथे हे चिकन मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि नंतर याला ह्याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. सर्व चिकन याच्यामध्ये टाकून घेतल्यानंतर आपल्याला याला व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं आहे. मसाले याला व्यवस्थित कोट झाले पाहिजेत. तर आपण गावाकडे एकदम गावरान पद्धतीने जशी चिकनची भाजी बनवतो ना, अगदी सेम तशीच कशी बनवतात ते मी इथे तुम्हाला दाखवत आहे. जास्त तेलकट पण नाही आणि जास्त मसाले पण मी इथे वापरलेले नाहीत आणि चवीला पण एकदम छान अशी लागेल अशा पद्धतीने. तर तुम्हाला मी ते एक ट्रिक दाखवते. हे पहा, अशा पद्धतीने जर तुम्ही याला हलवत राहिलात तर मसाले एकदम पटकन मिक्स होतात. मी जे इथे तुम्हाला दाखवते त्या पद्धतीने चिकन आणि मसाले एकदम छान मिक्स होतात. अशा पद्धतीने करून पहा. नंतर आपल्याला याच्यामध्ये पाणी नाही घालायचं, डायरेक्ट आपल्याला याच्यावरती ताट झाकून घ्यायचं आहे आणि या ताटावरती पाणी घालून आपल्याला हे चिकन मस्त असं 7 ते 8 मिनिटं छान वाफवून घ्यायचं आहे. असं वाफवून घेत असताना त्याला आपोआपच पाणी सुटायला लागतं आणि आहे त्या पाण्यामध्येच हे चिकन मस्त असं शिजतं. 7 ते 8 मिनिटानंतर ताटातील पाणी पण छान असं गरम झालेलं आहे आणि नंतर मी हे पाणी याच्यामध्ये घालून घेतलं. पाणी घालून घेतल्यानंतर आणखीन थोडंसं आपल्याला याला पाणी लागणार आहे, त्याच्यामुळे मी सेपरेट पाणी पण गरम करून घेतलेलं आहे, ते पण मी याच्यामध्ये घालून घेते. आणि नंतर हे पाणी घालून घेतलेलं चिकन आपल्याला असंच आणखीन 10 मिनिटं छान शिजवून घ्यायचं आहे, एकदम सॉफ्ट होईपर्यंत. माझ्या घरामध्ये लहान मुलं आहेत आणि ते तिखट भाजी खात नाहीत, त्याच्यासाठी मी अशा पद्धतीने अगोदर याला सपक फोडणी घालून घेते, थोडंसं साईडला काढून घेते आणि नंतर ह्याला परत एकदा मी फोडणी घालून घेते. तर अशा पद्धतीने खूप छान भाजी तयार होते. साधारण 7 मिनिटे किंवा 10 मिनिटे लागतील याला व्यवस्थित छान असं शिजायला. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त खळखळ हे शिजून निघत आहे आणि आपलं चिकन छान शिजलं गेलेलं पण आहे. आता आपल्याला याला फोडणी घालून घ्यायची आहे. मला जेवढं आवश्यक होतं तेवढं मी थोडंसं याला साईडला काढून घेतलं आणि आता मी परत एकदा याला फोडणी घालून घेते. तर इथे कढई घेतली आणि परत इथे मी 2 पळी तेल घालून घेते. तर तुम्ही पाहू शकता अगदी कमी तेलामध्ये मी इथे ही भाजी बनवून घेते. आता डायरेक्ट आपल्याला मगाशी वाटून घेतलेला मसाला जो शिल्लक ठेवला होता तो याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. याच्यामध्ये खोबरं आहे, डाळवा आहे, लसूण अद्रक आहे, त्याच्यामुळे याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे छान. याचा कच्चेपणा निघून जाईपर्यंत आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आणि तुम्ही जर पटकन लगेच आपण फोडणी घातली तर ती फोडणी कच्ची बसेल, त्याच्यासाठी आपल्याला एखाद मिनिटं याला छान असं परतून घ्यायचं आहे. नंतर इथे मी गरम मसाला घातला, तर 2 चमचे मी ते गरम मसाला घालून घेत आहे आणि याला पण याच्यामध्ये छान असं मिक्स करून घेत आहे. अशा पद्धतीने मसाले तेलामध्ये छान परतून घेतल्यानंतर याचा रंग छान येतो. आता इथे मी काळा मसाला घालून घेतलेला आहे, म्हणजे काळं तिखट जे आपल्या घरी रेग्युलर आपण बनवून ठेवतो तेच इथे मी घालून घेतलेलं आहे आणि याला पण छान असं मी तेलामध्ये परतून घेत आहे. असं परतून घेतल्यानंतर आता आपल्याला ही भाजी जी आहे ती याच्यामध्ये घालून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने सर्व आपल्याला शिजवलेलं चिकन याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे.
आणि आवश्यक असेल तर आपल्याला याच्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे, परंतु पाणी घालत असताना तुम्हाला याच्यामध्ये पाणी हे गरमच घालायचं आहे, तर त्याच्यामुळे आपल्या भाजीला रंग छान येतो आणि चव पण छान लागते. थंड पाणी घातलं की ती भाजी तेवढी चवीला छान अशी लागत नाही. तर इथे मी थोडीशी आणखीन वरतून कोथिंबीर घालत आहे, म्हणजे आपली भाजी आणखीन चवीला छान लागेल. आणि मला हा रस्सा आणखीन जास्त वाढवायचा आहे, तो खूप दाटसर वाटत आहे, त्याच्यासाठी इथे मी गरम करून पाणी घालून घेत आहे याच्यामध्ये. तर जेवढी तुम्हाला भाजी बनवायची आहे त्या पद्धतीने तुम्ही इथे पाणी घालून घेऊ शकता अशा पद्धतीने. आणि परत हे आपल्याला 7 ते 8 मिनिटं छान असं शिजवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर याचा रंग पण छान येईल. चिकन हे मसाल्यासोबत एकदम छान असं शिजेल आणि आपल्या भाजीला चव ही एकदम छान अशी लागेल, त्याच्यासाठी अशा पद्धतीने शिजवून घ्यायचं. ते पाहू शकता साधारण 7 ते 8 मिनिटं मस्त मी अशी भाजी छान शिजवून घेतलेली आहे आणि दिसायला पण एकदम मस्त अशी ती दिसत आहे. एका सर्विंग बाउलमध्ये मी याला काढून घेते. तुम्ही पाहू शकता रंग पण खूप छान आलेला आहे आणि पाहताच खावीशी वाटणारी अशी ही आपली चिकनची रस्सा भाजी बनवून तयार झालेली आहे.
तर आजची रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये मला सांगायला विसरू नका आणि Rohini's recipe चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर पण करा. परत भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा आणि Rohini's recipe पाहत राहा. माझी रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.